हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो आहोत राशीनला आणि राशीनची आमचं ग्रामदैवत आहे राशीन देवीची देवीचं, तर त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आम्ही चाललेलो आहोत आता दौंड सिद्धटेक मार्गे राशीनला. तर तिथे गेल्यावर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी दाखवेलच. तर त्या ठिकाणी कधी कधी जर गर्दी असली तर व्हिडिओ काढू देत नाहीत, तरी पण तुम्हाला जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करते. तर चला, तर या ठिकाणी आमचे पाहुणे पण आलेले होते, तर त्यांच्यासोबतच आम्ही चाललेलो आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळी माहिती मंदिराची या व्हिडिओमध्ये भेटेल, जेणेकरून तुम्ही कधी जर गेलात तर तुम्हाला माहिती भेटेल मंदिर कसं आहे, काय आहे, मंदिराचा इतिहास काय आहे. तर या ठिकाणी बघा आम्ही पोहोचलेलो आहोत मंदिरामध्ये. तर मंदिराच्या अजून एक बाहेर दरवाजा आहे, तिथून काही शूटिंग घेतलं नाही मी. हा आहे एक मधला दरवाजा. तर पूर्ण पितळेची मोठी चौकट आहे या ठिकाणी, पूर्ण जुन्या काळातलं मंदिर आहे हे. तर पितळेची चौकट आहे तिथे. तर तिथून आम्ही आतमध्ये आलो आणि या ठिकाणी असं लाईनला लागलेलं होतं. तर इथं पूर्ण असा थोडा मध्ये अंधार असतो आणि त्यामध्ये आतमध्ये नंतर गाभारा आहे आणि गाभाऱ्यामध्ये देवीची मूर्ती. तर तुम्ही बघू शकता, मी लांबूनच थोडंसं शूट घेतलं होतं झूम करून आणि खूप छान मूर्ती आहे. आणि ahilyanagar जिल्ह्यामध्ये karajat तालुक्यामध्ये राशीन हे एक जागृत देवस्थान आहे. तर बघू शकता या ठिकाणी देवीला किती सुंदर असा चांदीचा टोप घातलेला आहे, चांदीचा मुखवटा देवीचा आणि छान अशी सुंदर साडी घातलेली आहे देवीला. मंगळवार शुक्रवार या ठिकाणी भरपूर सारी गर्दी असते आणि नवरात्रामध्ये तर नऊ दिवस यात्रा भरते मोठी आणि नऊ दिवस भाविकांची खूप गर्दी असते. आणि मग दसऱ्याच्या दिवशी छान अशी पालखी निघते देवीची. तर जोपर्यंत देवी फूल देत नाही तोपर्यंत पालखीला हात लावला जात नाही, तोपर्यंत पालखी उचलला जात नाही. तर ह्या दसऱ्याच्या दिवशी पालखीचा मान असतो. तर आता येईल ह्या दसऱ्याला मी नक्कीच व्हिडिओ तुम्हाला बनवून टाकेल. तर आम्ही प्रत्येक दसऱ्याला गावी जात असतो. तर इकडे आहे तुळजाभवानी देवीचं देवीचं ठाण आहे. या ठिकाणी देवीचं मंदिर आहे, छोटीशी मूर्ती आहे इकडे. तर चला, दर्शन तेन झालेलं आहे आणि आता बाहेर पूर्ण मंदिर तुम्हाला मागच्या बाजूने ते सगळं फिरून दाखवते. तर खूप जागृत देवस्थान आहे आणि या देव दे मंदिराच्या समोरच दोन हलत्या दीपमाळी आहेत बघा, त्या आजही हलतात. तर त्याही तुम्हाला दाखवते, पण त्या आता सध्या बंद केलेल्या आहेत. वरती जाण्याचा रस्ता बंद आहे कारण खूप भाविक भक्त येतात आणि गर्दी होते मग. तर ही एक दीपमाळ आहे आणि दुसरी एक आहे त्याच्या शेजारी पलीकडूनच बघा, ही एक आहे आणि ही एक आहे.
तर ह्या अशी आख्यायिका आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ह्या दोघी एकमेकींना आलिंगन देतात किंवा भेटतात. आणि ही जी आहे इकडची दीपमाळ ही हलती दीपमाळ आहे. तर आम्ही स्वतः त्यामध्ये जाऊन अनुभव घेतलेला आहे ती हलती दीपमाळ. आणि बघा या ठिकाणी समोरून असं मंदिर आहे, छान असा गाभारा आहे, खूप मोठं भव्य असं पटांगण आहे. आणि इकडे छोटे छोटे असे दुसऱ्या देवांचे मन हे छोटे छोटे असे मंदिर आहेत. या ठिकाणी छोटे छोटे अशा मूर्त्या आहेत देवीच्या मागच्या साईडला. तर बघा या ठिकाणी असं पूर्ण हे असं ओसरी टाईप आहे. तर या ठिकाणी कोणी आपलं सवासणी काही कार्यक्रम असला तर या ठिकाणी करतात, येतात, बसतात. खूप छान मंदिराचा परिसर पण खूप स्वच्छ आहे. आणि दसऱ्याच्या नंतर कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा पालखी निघते. तर नऊ दिवस उपवास असतो, नऊ दिवस या ठिकाणी प्रसाद दिला जातो. नऊ दिवस भाविक भक्तांना प्रसादाची पुरेपूर पुरवणी केली जाते. एक एकही दिवस असा नाही की प्रसाद दिला जात नाही. सकाळपासून तर संध्याकाळी सा संध्याकाळपर्यंत चालूच असतं प्रसादाचं वाटप. खूप लांबून लांबून भाविक भक्त या ठिकाणी येतात. तर हे आमचं ग्रामदैवत आहे. आम्ही या अगोदर कितीक वेळेस मी आलेली आहे, पण भरपूर वेळा मी व्हिडिओ टाकलेला पण आहे. तर ह्या मंदिराच्या साईडलाच आमचं घर आहे बाजूला. तर तिथे आमच्या घराचं काम चालू आहे म्हणून आम्ही गावी आलेलो आहोत. तर कधी पण आम्ही आठ दिवसातून पंधरा दिवसातून एकदा गावाला येत असतो. तर दर्शन वगैरे झालेलं आहे. तर बघा हे मागच्या साईडला असे इकडे गाड्या लावण्यास मोठं पटांगण आहे. तर आता मग त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत सिद्धटेकला. आणि सिद्धटेकचा गणपती अष्टविनायकमधील एक गणपती आहे सिद्धटेक. तर त्या त्या ठिकाणी पण गेल्यावर तुम्हाला दाखवते थोडासा तिथला व्हिडिओ, कारण तिथे आतमध्ये व्हिडिओ काढण्यास अजिबात परवानगी नाही आहे. तर थोडं जेवढं होईल तेवढं मी थोडं तुम्हाला बाहेरचं दाखवण्याचा प्रयत्न करते. तर बघा आता छान असा रस्ता झालेला आहे, छान एकदम भारी रोड झालेला आहे आता. तर आम्ही उत आता आलेलो आहोत सिद्धटेकला, गाडी साईडला लावली आणि आता आम्ही निघालेलो आहोत मंदिराच्याकडे. हे बघा मोठं असं भव्य प्रवेशद्वार आहे मंदिराचं. या ठिकाणी कधीही पण आलं तरी भरपूर गर्दी असते, कारण अष्टविनायकातील एक गणपती आहे सिद्धिविनायक. तर या ठिकाणी भरपूर सारी गर्दी असते. आणि इथूनच असे साईडवरून भरपूर असे स्टॉल लागलेले आहेत, दुकान लागलेले आहेत. तर एका साईडला रसाचे दुकानं, भरपूर सारे खेळणी, कटलरी, स्टेशनरी सामान भरपूर सारे आहेत या ठिकाणी. आणि चामड्याच्या वस्तू या ठिकाणी अतिशय चांगल्या आणि उत्तम दर्जाचे मिळतात. चामड्यांच्या वस्तूसाठी ही प्रसिद्ध आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही लेदरचे बेल्ट किंवा हे असतील, कमराचे बेल्ट असतील, ते अस भरपूर सारे चपला या ठिकाणी भेटतात लेदरच्या.
तर या ठिकाणी असे पान फूल तीन घेऊन बसलेले असतात. फुलं, अगरबत्ती आणि फळावाले पण भरपूर या ठिकाणी बसलेले असतात. तर आम्ही आता गाभाऱ्यामध्ये आलेलो आहोत, बघा तुम्ही बघू शकता. आणि लगेच मोबाईल पण त्या ठिकाणी लगेच बंद करा बंद करा म्हणतात. तर त्यांनी जास्त मला व्हिडिओ काढून दिला नाही. मग त्यानंतर आम्ही रस वगैरे घेतला आणि मग पुन्हा आम्ही निघालो घराच्या दिशेने. तर आता आम्ही जाणार आहोत तिथे एक स्वामींचं मंदिर आहे. आमच्या गा गावाला जाताना एक रोडला स्वामींचं मंदिर आहे, त्या ठिकाणी जाणार आहोत. तर संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत बघा आता. खूप उशीर झालेला आहे. आम्ही सकाळी अकरा बारा वाजता निघालो होतो घरातून. तर मग नंतर न अगोदर देवीला गेलो, देवीच्या मंदिरात दर्शन वगैरे घेतलं. त्या त्यानंतर घराकडे गेलो, तिथून थोडंसं तिथे थांबलो, घराचं काम चालू होतं. तो व्हिडिओ तुम्हाला काही मी दाखवला नाही, कारण त्या ठिकाणी व्हिडिओच काढला नव्हता. तर थोडंसं प घराचं काम थोडं झालं की पुन्हा तुम्हाला दाखवेन. तर त्यानंतर मग सिद्धटेकला आलो, सिद्धटेकला दर्शन झालं छान. मग त्या ठिकाणी सरबत वगैरे घेतला. मग त्यानंतर तिथून पुढं ह्या स्वामींच्या मंदिरात आलो. तर बघा, हे स्वामींचं मंदिर एकदम रोडलाच आहे, पुणे सोलापूर हायवेवर. तर छान असं दर्शन पण झालं. मी या ठिकाणी कधी पण येत असते. भरपूर साडे सारे व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर या मंदिराचे. तर या ठिकाणी आल्यावर खूप शांत आणि प्रसन्न असं वातावरण, एकदम मन असं एकदम शांत होतं. किती पण थकवा आलेला असू द्या, तर मंदिरात आल्यावर पूर्ण थकवा आपला निघून जातो. तर खूप छान स्वामींची मूर्ती आहे आणि खूप शांत ठिकाण आहे या ठिकाणी. छान अशी इकडून झाडी वगैरे सगळे आहेत. मस्त असं मंदिर आहे स्वामींचं. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सपोर्ट करा. चॅनल अजून नवीन आहे. तुम्हाला माझ्या चॅनलवर कुठल्या कुठल्या प्रकारची व्हिडिओ बघायला आवडतील मला नक्की कमेंट करा. तर त्या प्रकारचे व्हिडिओ मी तुम्हाला घेऊन येत जाईल. तुम्हाला माझ्या चॅनलवर उपयुक्त आणि छान अशी माहिती भेटेल असाच मी नक्की प्रयत्न करेल. तर त्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चला भेटूया मग पुढे असेच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा.